जा जा, घेतलाय मला काय.
बरं हा ना.
इकडे डोळा जागा, इकडे डोळा जागा. जाऊ द्या, दे सर मोठा त्यांना.
आणि हे बैल ह्यो ह्यो दिला नाही का?
हा द्या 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 द्या. ओ पन्नास ते एकावन्न दिलाय कोणचा?
एकावन्न दिला का? ऐंशी सांगून एकावन्न दिला.
हे मागत या इथं आणि मी त्यांना इथं इथं राहिलं म्हणलं
पाहता मित्रांनो, हा एकावन्न हजाराला विक्री झालाय.
बरं द्या राव.
रोख बरं. कांताला फोन लावायचा किती रुपयाला बैल
अरे काय होईल फायनल याच?
हे शांत कांत्याला.
ऐंशी हजार फायनल होतील का?
एक फुटलाय म्हणजे.
पैलवान याच काय सांगितलं?
हा नमस्कार. ते सांगायला एक लाख
काय सांगितलं?
एक लाख एकाच
एक लाख एकाच. फायनल काय होईल?
ऐंशी
ऐंशी. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा.
पाहता मित्रांनो, एका कोंडाचे एक लाख रुपये सांगितले.
दाजी इकडे
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कसे आहे पैलवान?
मानाबर कापतो सहा सहा जातात.
सहा सहा दाते का? कामाची गॅरंटी आहे का?
अहो ही काय रुपयाला कांत्या बैल मागतोय, चेष्टा नाही करा तुमची राव. इथं नाही तिकडे करा.
ओ याचं काय होईल?
हा अहो काहीच नाही इथं इथं बैल मागत यात म्हणलं तुम्हाला केवढं बैल शिल्लक असते तुम्हाला आकडा सांगू आम्ही.
मित्रांनो, याची एक लाख रुपये सांगितलेले.
मामा रामराव बरी झाली वारी. परत तर लागलाच नाही बा फोन, तेवढाच एकदा लागला तोच नसीब.
अशा पद्धतीचा बैल आहे. तुम्हाला खरेदी करायचा असेल तर फायनल ऐंशी हजार सांगतोय.
बैल बी पण दहा गेला का जेवाय बा तो
खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू.
म्हणा द्या ठीक आहे. ते तर नाही बैल.
ओ पैलवान कितीला मागत यात?
अहो ऐकलं की बैल मागायला थांबा एकच मिनिट सांगतो.
नक्की
हा हा अहो तुम्ही नेमकं मला जायचं असलं तर
हा ना जाऊ दे. बरं जाऊ दे, हे सोडून.
हा बैल नव्वद हजार
आणि भरल्याचं नाही काय का तुम्ही म्हणलं इथं सोडा आम्ही आम्हाला बरं तुम्हाला इथं म्हणून
नाही नाही ऐका.
तुम्हाला खरेदी करायचं असेल.
डायरेक्ट काय म्हणलं इथं फक्त नाका फक्त घ्या इकडे म्हणे जातो बरं मला नाही मागता येत.
नाही मी म्हणलं तसं
किमती सांगितले मालक?
त्यांची सांगायला एक तीस आहे.
एक लाख.
तीस हजार.
फायनल काय होईल?
देऊ काय तुमच्या ह्याच्या आल्या जरा कमी जास्त करून एक सुट्टीपर्यंत.
फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे दोन चारशे सहा.
हा हा दोन नंबर जोडीचं
त्यांची सांगायला एक अकरा आहेत.
एक लाख.
अकरा.
फायनल काय होईल?
ती बी देऊ पेटीला.
मित्रांनो, एक लाखापर्यंत तुम्हाला हे मिळतील. आणि तीन नंबरचे
त्यांचे पंच्याहत्तर आहेत.
हे मार्के नाहीत ना?
नाही नाही सगळे गरीब आहेत.
सगळे गरीब आहेत. यांचं काय होईल?
कामाचे गरीब. पंच्याहत्तर हजार.
दाताला
दाताला कडदात करतात.
पलीकडले
त्यांचं सांगायला पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार.
हा
फायनल
फायनल देऊ ती नव्वदला.
मागणी कशी झाली?
पंच्याऐंशी पर्यंत मागतात.
कडेची जोड
त्यांचं पण एक्क्याण्णव हजार आहे.
एक्क्याण्णव हजार फायनल.
ती देऊ ऐंशीला.
तर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे दोन चारशे सहा.
शिवाशेठ नंबर. आणि गणेश शेठ कुठे गेलेत?
रिटायर झाले ते आता.
होय
हा,
मित्रांनो, एक गणेश शेठ आणि शिवा शेठ तसेच उबाळे शेठ या तीन शेठचे मिळून हे बैल आहेत विक्रीला. मग आता दोनच होते का बरं?
आता तीन नाही, दोनच आहेत. हा, रिटायर झाले ते आता.
गणेश शेठ काय नियोजन
शेतीतले काम आहे ते म्हणले आता आम्हाला नाही जमणार काम करायला.
असं आहे, दोघच जण आहेत का?
हम्म. हो.
तर तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल तर नंबर दिलेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
ते
चार चार जाती येतोय आबा, बाहेर काढा डायरेक्ट.
हा सोडा बा.
चार चार जाती, किमतीच कसं होईल?
हा, किंमत सांगायला एक पंधरा सांगतो.
एक पंधरा या वरात बसल्या.
हा, नका दाम तुझा मन जाऊ द्या.
होय,
झोपायच्या मारायच्या बोलीत
मारले पाहिजे का? शांत येत
लय गरीब बाया माणसांना धरायचे.
असं आहे. किंमत काय होईल फायनल?
हा हा फायनल देऊ शेंडी लावून लाखाला.
फायनल फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस.
हम्म मागणी कशी झाली?
बैल मागत आहेत नव्वद हजाराला.
नव्वद हजार माग.
हा,
मित्रांनो पाहताय अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
दोन्ही चार चार आहेत.
यांचं काय सांगितलं?
ह्यांचं का?
हम्म
यांचं सांगायला एक्कावन्नचा भाव आहे तिन्हीचा.
तिन्हीच एकावन्न हजारांनी.
हा, सत्त्याण्णव तीस झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस.
फोन नंबर सांगा परत एकदा. मित्रांनो तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ते माळ्यात
पंचवीस हजार रुपयाला मागतात.
मागतात का?
हो, पस्तीस सांगू तीस म्हणतोय आम्ही.
तुमचं काय म्हणणं आहे? ओके, कितीला दिली मात्र?
दिले पंचवीस हजार रुपयाला.
पंचवीस हजार. पाहता मित्रांनो, पंचवीस हजाराला देशी गाई विक्री झालेली आहे. तुम्हालाही खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. अशाच प्रकारचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. काय किंमत सांगितली मालकीची?
बावीस हजार.
हा, पस्तीस हजार. पाहता मित्रांनो, आपल्या बाजारात बावीस हजाराला खरेदी केली आणि कर्नाटकला पस्तीस हजारामध्ये विक्री होईल.
ए
तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे कर्नाटकचे व्यापारी यांनी गाई घेतलेली आहे. या शेतकऱ्यांनी बावीस हजाराला त्यांना विक्री केलेली आहे. तुमच्याकडे आठवड्याला किती असतात मालक?
दोन तीन दोन तीन
दोन तीन असतात का? फोन नंबर सांगा सांगा.
सत्तर सत्तावन्न शहाऐंशी एक्क्याऐंशी पंच्याहत्तर.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील महाराष्ट्रात तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि कर्नाटक परिसरात खरेदी करायचे असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगितलं मालक?
कारवडीचे दहा हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल आठ हजारापर्यंत होईल.
आठ हजारापर्यंत होईल. फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव एकतीस अडतीस.
एवढ्या
सांगाय बावीस हजार आहेत.
बावीस हजार फायनल द्यायचं केवढ्याला?
फायनल देऊ वीस हजाराला, वीस हजाराला देऊ.
हा, वीस हजाराला. फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव छप्पन सत्याहत्तर चौऱ्याहत्तर त्रेसष्ट.
हम्म मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि हा कोण खरेदी करा. आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील बाजार रेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजार बाजार भाव.
अहो लय ठेपा सांगितलं तुम्हाला लोक.
काय किंमत सांगितली बावड्या?
हे सांगितलं पंचवीस,
फायनल काय होईल?
फायनल वीस हजार रुपये.
दाताला कसे?
हात दाते
मागणी कशी झाली?
जाय मागतात सतरा अठराला.
मागतात का? मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस चोपन्न त्रेचाळीस चौतीस.
हा मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. याच किंमत
किंमत चौदा हजार.
फायनल? हा,
बोला की तुम्ही.
मागणी कशी झाली? मागतात का?
दहापर्यंत.
मित्रांनो, पाहता शेतकऱ्यांचं कोणते खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव तीस एकोणतीस सत्तर अठ्ठावीस.
काय किंमत सांगितली?
बावीस हजार.
हा, फायनल मागणी कशी झाली?
बावीस. अठरा. मागच्या सतराला.
मागतात का? मग काय अडचण आली?
काय तुला आपल्याला अठरा पाहिजे.
असं होय.
हा.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेसष्ट शहाऐंशी पंच्याण्णव.
हा हा तर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. सांगितले दादाची
सांगायला एक दहा आहे.
एक लाख दहा हजार फायनल.
हा, फायनल होईल कमी दादा, व्यवहाराला बसल्यावर कामाला चालू आहे.
काम चालू आहेत का? दाताला कशी आहेत?
चार चार आहे.
चार चार जाते का? फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न बासष्ट पंचेचाळीस अठरा.
मित्रांनो, तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहते अशा पद्धतीचे खोंड आहेत. काय किंमत सांगितली
तर तीस हजार रुपये.
याच?
हां, पंचवीसला देऊ.
फायनल पंचवीस का? फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव पस्तीस पन्नास.
हा मित्रांनो, हे पहा खोंड चपळे. याचं काय सांगितलं?
त्याला पस्तीस हजार रुपये.
फायनल तीस.
तीस.
Phone number?
सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव पस्तीस पन्नास.
होय, काय म्हणतात? मागणी कशी होती? मागणी कशी होती? पाहते मित्रांनो खोंडे.
सांगितले याचं?
तर सांगितले ना ऐंशी.
जोडीचं फायनल काय होईल?
हा. फायनल देऊ कमी सरस करून आले व्यवस्थित.
पाहता मित्रांनो, ऐंशी हजार जोडीचं सांगतात. तुम्हालाही खरेदी करायचं असेल तर नंबर देतो, नंबर सांगा. हा, दाताला कशी आहेत?
आदत आहे.
आदत आहेत का? कितीपर्यंत मागणी होती? साठ पर्यंत मागतात. मग आता कशात गोड नडले?
थोडं राहिले अजून.
अशा आहे. पाहता मित्रांनो, एक कोंडे तुम्हाला खरेदी करायचं असेल. मागणी झाली मालक बावीस हजार मागणी झाली.
बावीस हजार.
मग तुमची काय अपेक्षा आहे?
हो, आमच्या अपेक्षा तीस हजार.
हा, तीस हजार अपेक्षा आहे.
तीस हजार अपेक्षा आहे आमची. हो,
पाहताय मित्रांनो, फायनल काय आहे?
फायनल पंचवीस हजार.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस शहात्तर डबल एकोणनव्वद एकोणनव्वद.
मित्रांनो, तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
होय.
कशी मागणी होती? हा, अ मागणी कशी होती?
ते काय ते मालक आहेत की नाही त्यांना.
मागणी होती. फायनल द्यायचं केवढ्याला? पस्तीस ला. जाताला कसं आहे?
आदत आहे, आदत.
फोन नंबर सांगा.
नव्वद एकवीस वीस साठ तेहतीस.
हम्म मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर शेतकऱ्यांचा खोंड आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. त्यांना मामा जोडीचे या
या जोडी सांगितले नव्वद हजार.
नव्वद हजार.
हा, त्याचे सांगितले त्याचे बी सांगितले नव्वद हजार.
मधल्या जोडीचं दाताला कशी ती?
कडावाले सहा सहा.
आणि ही सहा सहा जाते का?
हा,
पलीकडल्या कडच
पलीकडच्या कडच चार जाती
चार हजार. त्यांचं काय होईल?
साठ हजार.
साठ हजार. फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस एक्क्याऐंशी एकोणसत्तर.
मित्रांनो, व्यापाऱ्याचे खोंड आहेत, तुम्हाला खरेदी करायचे असेल त्यांच्याकडे कायमस्वरूपी अशा पद्धतीचे खोंड उपलब्ध असतात. नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस एक्क्याऐंशी एकोणसत्तर.
नाव काय तुमचं? कोणत्या गावचे?
आम्ही कड्याचे.
कड्याचे आहेत का?
हो,
काष्टी बाजारात कसं काय येणं झालं?
यावं लागतं, बाजार बंद झाला आमचा कड्याचा.
तुमचा बाजार बंद झाला कशामुळं?
हम्म, कांदा मार्केट झाले ना.
कांदा मार्केट झाल्यामुळं. धन्यवाद काष्टी बाजारात आल्यामुळं. मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचे असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करा. चाललंय वाजतात. काय सांगितलं याचं?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. दाताला कसं आहे?
आदत आहे.
फायनल काय होईल?
फायनल तीस हजार रुपये.
तीस हजार होईल. मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर चौऱ्याण्णव एकवीस पंचवीस.
हम्म किती किंमत?
सत्तर हजार.
फायनल काय होईल?
फायनल होईल साठ पासष्ट.
मागणी कशी झाली?
मागणी झाली तीस पस्तीस आहे.
हा, दाताला कसं आहे?
साई.
सहा दाते. कामाची गॅरंटी आहे का?
कामाची त्याला तात्पुरा हाकलेला आहे, एवढा काही संपूर्ण हाकलेला नाही.
हा, फोन नंबर सांगा.
फोन नंबर शहाण्णव सत्तावन्न सत्याऐंशी एकोणनव्वद बासष्ट.
मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा खोंड आहे. खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हा.
सांगितली.
खोंडाचे सांगितले वीस हजार, बैलाचे सांगितले पंचेचाळीस.
फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी ऐंशी एकोणनव्वद बेचाळीस एक्केचाळीस.
मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल तर मालक शेतकरी, कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे खरेदी करू शकता.
नमस्कार.
काय आहे आज?
दोन खोंडे.
हे खोंड आहे, काय सांगितलं याचं?
याचे पंचावन्न हजार.
हा, नमस्कार सर. पलीकडल्याच काय सांगितलं?
याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात एक्क्याऐंशी एक्केचाळीस पस्तीस.
हा मित्रांनो, पाहता हे भारतातील सगळ्यात छोटा फोन, म्हणजे जगातील सगळ्यात छोटा फोन घेऊन हिंडतात हे. चालेल का फोन?
चालू आहे.
पाहताय मित्रांनो, माझ्या बोटा एवढाच फोन आहे, अंगठ्या एवढाच आहे आणि चालू फोन आहे. आणि याची खासियत बघा याची, हे आकडे दाखवा तुम्हाला बटन दाबून आता. हे का आहे का लॉक उघडत आहे का? बर, कोणी दिलाय गिफ्ट?
घेतलाय.
घेतलाय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलाय.
नाही, साहेबांनी नाही दिला.
नाही दिला का?
नाही नाही.
पाहताय मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेबांचे फॅन आहे ती. आणि आपल्या माईक एवढाच मोबाईल आहे, बोटा एवढा, अंगठ्या एवढाच. आणि तुम्हाला तुम्ही फोन केला तर फोन नका घेऊ, पण फोन करायचा असेल तर त्या फोनवरून तुमचा फोन उचलला जाईल. सांगितले मला.
याचे सत्तर हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल होईल पासष्ट हजार रुपये.
दाताल कसे?
चौसा आहे.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अठरा बावन्न वीस.
हम्म. मित्रांनो, आज आपण प्रत्येक व्यापारी तसे शेतकऱ्यांचे तुम्हाला नंबर दिलेत. हा बैल शेतकऱ्यांचा आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
शेतकऱ्यांचा आहे सर.
कामाला कसा आहे?
एक नंबर कामाला काय नाही नाही, गाड्याला पळवलेला आहे तो.
मारतो का? गरीब आहे ना मामा?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगितलं. फायनल काय होईल?
फायनल पन्नासला देऊ.
पन्नास ला देत आहे. दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
कामाची गॅरंटी?
हा, हाकीले थोडा थोडा शिकावे.
हा आहे का?
हा, शिकावे.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तावन्न तेवीस अकरा.
हा, त्या पलीकडल्या खोंडाचं
त्याचं तीस हजार.
तीस हजार सांगितलं का? मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हा, पंचवीस.
मित्रांनो, पाहता हे शिंग करायचं काम चालू आहे. स्वतःचेच बैल आहेत पण बाजारात आणून शिंग करायला लागलेत मालक. मालक काय सांगितलं यांचं
ह्यांचं सांगायला पंच्याऐंशी.
जोडीचं?
हा.
पाहताय फायनल काय होईल?
सत्तरला देऊ ना.
शिंग का करताय बाजारात?
बाजारात करतो, घरी करतो.
करा ना, बघूया ना आम्हाला तरी काय करताय. शिंग करायला किती रुपये घेता?
गोरे असले तर चारशे रुपये, मोठे जोड असले तर पाचशे रुपये.
म्हशीचे, गायांचे?
म्हशीचे, गायांचे, नाक्या, शिंग.
मित्रांनो, राहुल शेटचे गिर गायचे शिंग हेच करतात आणि तुम्हाला यांच्याकडून अशा पद्धतीचे शिंग बनवून घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ दहा तेहतीस पन्नास.
काय सांगितले याचं?
पंधरा हजार.
फायनल?
हा काय
फायनल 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 काय?
चौदा हजाराला पत्र देऊन टाकू.
चौदा हजाराला. फोन नंबर सांग.
फोन लांब आपलं साधा नंबर आहे आमचं काय.
पाहताय मित्रांनो की पोर कोंड्याची मजा घेतात.
हा हा तर सांगायला अठरा हजार.
अमोल शेठ, काय सांगितले याचं? फायनल काय होईल?
फायनल देऊ चौदा बतून.
मित्रांनो, तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल तर नंबर देतो, नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाचशे त्रेसष्ट पाचशे सदुसष्ट झिरो.
हा हा याचं काय सांगितलं?
त्या सांगायला पंचेचाळीस आहेत.
पंचेचाळीस.
हा फायनल देऊ पस्तीस बतून.
फायनल दाताल कसे?
आदत आहे.
आदत आहे का?
हा
मित्रांनो, तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल
वड पप्पू चल रे.
कॉन्टॅक्ट करू शकता.
हाय चल.
मला एक काय सांगितलं यांचं?
दोन लाख पंचवीस हजार.
दोन लाख पंचवीस हजार. फोन नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव साठ साठ चौऱ्याऐंशी वीस.
फायनल काय होईल?
देव माग पुढे सरून.
दाताला सहा सहा.
सहा सहा. हम्म
कामाची गॅरंटी देत आहे
मारायच्या काम आहे समध्या बोलू.
पूर्ण? मारतो का मारत नाही?
मारीत नाही.
मारित नाही. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय आणि पूर्ण खात्रीचे बैल आहे. ओढून दाखवा, पाय बी बघू द्या, लंगडे पांगळे.
वड समध्या बाद वाट्याच्या बोलू. शहर गावात नाही बैल यायची तुमची दबी अशी. आणि मला शंभर सर देऊ नको.
पाहताय मित्रांनो,
बैल घेऊन जा, बैल झोप आणि मग मला पैसे आठ दिवस आण.
बैल देखणी तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय. बैल पोळ्यासाठी खास व्यापाऱ्यांनी बैल आणलेली ती.
काल इरबळ बी कामाला चाललेली. रात्री पाच पाच वाजता बैल मालकांना ताब्यात दिले.
पाहताय बैलांचे चाल आणि मोठ्या मापाचे बैल आहेत. खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
दमाने वडाव्या. साठचा भाव
साठ हजारांनी नग.
एक एक. हा
दाताला कसे आहेत?
कोण्या पाडू नको त्या.
पुण्या पडून कामाची गॅरंटी.
हा अठ्ठ्याण्णव साठ साठ चौऱ्याऐंशी वीस.
फोन नंबर सांगा. मामा जोडीचं
त्यांचे एक पाच
फायनल काय होईल
होईल कमी जास्त काय
तरी?
हा, मार्के आहेत का?
लाखाच्या आसपास देऊ. गरीब आहेत.
गरीब आहेत का?
हो, कामाची गॅरंटी पक्की.
कामाची गॅरंटी पक्की.
I
phone number सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकतीस दहा त्रेपन्न.
हा हा यांचं काय सांगितलं?
त्यांचे पासष्ट.
पासष्ट हजार सांगितलं. फायनल काय होईल?
दोन दोन दात आहेत.
दोन दोन जात आहेत.
हो, देऊ कमी जास्त.
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
पंचावन्न साठला मागतात.
मागतात. यांचं काय सांगितलं?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगितलं. फायनल काय होईल?
कमी जास्त करून द्यायचीच असतात आणि आपल्याला काय ठेवायच्यात काय?
मागणी कशी झाली?
हा, सत्तरला मागतायत.
मागणी मागते ते. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. घ्यायचं
हा तीस हजार.
काय किंमत सांगितली? फोन नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव चौसष्ट चौऱ्याण्णव चोपन्न.
हा मित्रांनो, बोधेगाव परिसरात कोणाला हा खोंड खरेदी करायचा असेल त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहता दाताल कसे?
हे दोन दाते.
दोन दात आहे का? तुमचा बाजार कोणावरचा असतो?
गुरुवारचा.
गुरुवारचा असतो का?
हम्म.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या गावरान खोंड खरेदी करा. मालक, आज बाजारात काय केलं?
काय नाही, आज बैल विक्री केली.
मित्रांनो, शेतकरी आहेत आणि आपले चॅनलचे सबस्क्रायबर त्यांनी बैल विक्रीला आणले होते आणि प्रसिद्ध हा
एक बैल आणला होता, चांगला विक्री झाला.
चांगले पळत होते ना?
हा, चांगला पळत होता, चांगली विक्री झाली.
आज कसा वाटला बाजार?
नाही, बाजार चांगला आहे आज.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आज बाजारात खरेदी करणारे कमी आहेत आणि शेतकरी जास्त आहेत, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर बाजारात येऊ शकता आणि खरेदी करू शकता. काय सांगितलं याचं?
सांगाय पंचवीस.
फायनल काय होईल?
फायनल होईल ना वीस हजार रुपये.
फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव पासष्ट सातशे पाचशे सहा.
हा तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.